महाराष्ट्रामध्ये सध्या घराणेशाहीचे तिकीट देण्यामध्ये भाजप प्रथम क्रमांकावर असून शिंदे आणि कॉग्रेस संयुक्तपणे दुसऱ्या क्रमांकावर आहेत. ज्या घराणेशाहीवरून PM Modi आणि अमित शाह यांच्याकडून देशव्यापी प्रचार केला जातो, त्याच घराणेशाहीला शरण जाण्याची वेळ महाराष्ट्रामध्ये आली आहे का, अशी शंका उपस्थित होत आहे. महाराष्ट्रामध्ये घराणेशाही तिकीट देण्यामध्ये भाजप प्रथम क्रमांकावर असून शिंदे आणि कॉग्रेस संयुक्तपणे दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे घराणेशाहीचा विरोध करता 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 घराणेशाहीलाच आता तिकीट देण्याची वेळ राजकीय पक्षाकडे आली आहे का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि घरातील लोकांना स्वीकारणार की नाकारणार याचं उत्तर 4 जून रोजी होणाऱ्या निकालाच्या दिवशी मिळणार आहे. भाजपकडून आतापर्यंत Pankaja Munde, doctor Bharti Pawar, doctor Hina Gavit, Navneet Rana, Piyush Goyal, Raksha Khadse, Anup Dhotre, doctor Sanjay Vikhe Patil, Smita Wagh या घराणेशाहीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या उमेदवारांचं निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. आणि राज्यातील सर्वाधिक घराणेशाहीमधून तिकीट भाजपकडून देण्यात आले आहेत. महाराष्ट्रामधील 9 उमेदवार हे घराणेशाहीचं प्रतिनिधित्व करणारे आहेत. पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असून पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरल्या आहेत. आणि भारती पवार या माजी मंत्री ए. टी. पवार यांच्या सूनबाई आहेत. आणि हिना गावित या राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विनयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. नवनीत राणा या आमदार रवी राणा यांच्या पत्नी आहेत. आणि पियुष गोयल यांचे वडील वाजपेयी सरकारमध्ये मंत्री होते. 3 वेळा आमदार राहिले आहेत. रक्षा खडसे या माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या सूनबाई आहे. आणि अनुप धोत्रे विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र आहेत. आणि डॉक्टर संजय विखे पाटील हे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र आहेत. त्यामुळे घराणेशाहीचा मुद्दा बोथट झाला आहे का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. तर दुसरीकडे अजित पवार गटाकडून सुद्धा अर्चना पाटील आणि सुनेत्रा पवार यांना सुद्धा घराणेशाहीमधून तिकीट देण्यात आलं आहे. अर्चना पाटील उस्मानाबादचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी आहेत, तर माजी मंत्री पद्मश्री पाटील यांच्या सूनबाई आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार पहिल्यांदा निवडणूक लढवत असून मुख्यमंत्री अजित पवार यांच्या त्या पत्नी आहेत. बारामती सुप्रिया सुळे यांना सुद्धा तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं असून त्या शरदचंद्र पवार यांच्या कन्या आहेत. त्यामुळे इथंसुद्धा घराणेशाहीचे स्पष्ट होतं. वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा घराणेशाहीमध्ये प्राधान्य दिले असून येत आहेत. कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज, प्रनिती शिंदे, डॉक्टर प्रशांत पडोळे आणि प्रतिभा धानोरकर या उमेदवारी देण्यात आली आहेत. आणि प्रनिती शिंदे सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. त्या दोनदा आमदार राहिल्या असून आता लोकसभेला सामोरं जात आहेत. आणि प्रशांत पाडोळ दिवंगत आमदार यादवराव पडोळे यांचे पुत्र आहेत. तर प्रतिभा धानोरकर या माजी खासदार दिवंगत बाळू धानोरे यांच्या पत्नी आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे हे पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून आदित्य ठाकरेवर सतत टीका केली जाते. मात्र श्रीकांत शिंदेही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. हिंगोलीतून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्या विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची पत्नी आहेत आणि धैर्यशील माने यांनासुद्धा कंकलेतून तिकीट देण्यात आले आहे. त्यांच्या मातोश्री निवेदिता माने, आजोबा बाळासाहेब माने हे सुद्धा खासदार राहिले आहे. आणि कोल्हापुरातून संजय मंडलिकसुद्धा घराणेशाहीचे प्रतिनिधित्व करतात आणि सदाशिव मंडलिक यांचे ते चिरंजीव आहेत.